रंगपंचमीनिमित्त लोधी समाजाच्या निघणाऱ्या रंगगाड्यांच्या मिरवणुकीस बेडरपूल इथून मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली.
हिंदू धर्मातील रंगोत्सव अर्थात रंगपंचमीचा सण यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोरोनामुळे गेल्या दोन वर्षांपासून रंगपंचमीचा सण म्हणावा तसा साजरा झाला नव्हता. मात्र यंदाच्या वर्षी रंगपंचमीचा उत्साह शहरात दिसून आला. शहरातील लोधी समाजामध्ये रंगपंचमी सणाचं मोठं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. रंगपंचमीनिमित्त लोधी समाजाच्या वतीनं लष्कर बेडरपूल या ठिकाणाहून रंगगाड्यांची मिरवणूक काढली जाते. यामध्ये शंभर बैलगाड्या मिरवणुकीत दाखल होत असतात. सोलापूर शहरालगत असणाऱ्या खेड्यांमधून या बैलगाड्या मागवल्या जात असतात. दुपारी दोन वाजता बालाजी मंदिरात आरती होऊन या रंगगाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, श्री बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, माजी नगरसेवक रविसिंग कय्यावाले, भारतसिंग बडूरवाले यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते रंगगाड्यांची पूजा आणि आरती होऊन मिरवणुकीस मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. याप्रसंगी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले आणि माजी नगरसेवक रविसिंग कय्यावाले, नागनाथ शिवसिंगवाले यांनी रंगपंचमी निमित्तानं निघणाऱ्या रंगगाड्यांच्या मिरवणुकीचा इतिहास स्पष्ट केला.
कि बालाजी मंदिर में सभी समाज के यहाँ शेजारी जो समाज है, बेडर समाज है, मातंग समाज है, मोची समाज है, राजपूत समाज है और मराठा समाज है, गौड़ी समाज है और मुस्लिम समाज है, सभी समाज के मान्यवर को लेकर यहाँ बालाजी मंदिर में दो बजे मान्यवर की और यहाँ के आयुक्त, उपायुक्त, वरिष्ठ पुलिस निरीक्षक इनको लेके यहाँ श्री की पूजा करके यहाँ से रंग गाड़ा पूजा करके गाड़ी की पूजा करके यहाँ से ये बेडर पुल, बेडर पुल से पिंडार गली, पिंडार गली से कुंभार गली, कुंभार गली से मौलाली चौक, मौलाली चौक से जगदम्बा चौक, जगदम्बा चौक में छह गाड़ियाँ अपने ये उमा मेडिकल के वहाँ महादेव के पिंड के वहाँ दर्शन लेके वहाँ से रिटर्न अपने दर्शन करके वहाँ रिटर्न जगदम्बा चौक में लाकर नळवा चौक में लेकर ये अपना कमाटीपुरा और बेडरपुल चौदह नंबर शाळा नवी तालीम और समाप्त बेडरपुल में हो जाता है.
सोलापुरात रंगपंचमी विशेषतः लोधी गल्लीमध्ये रंगपंचमी साजरी केली जाते, त्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण ही रंगपंचमी गेल्या दीडशे वर्षापासून पारंपरिक पद्धतीने केली जाते. जे आमच्या पूर्वजांनी ही सुरुवात केलेली रंगपंचमी निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचा एक संदेश देण्याचा आम्हाला काम केलेलं आहे. तीच परंपरा आम्ही आज जोपासत आहे.
गेल्या दीडशे वर्षापासून आम्ही पारंपरिक पद्धत म्हणजेच बैलगाडीचा उपयोग करून त्यामध्ये रंगपंचमी खेळली जाते. या परिसरमध्ये प्रत्येक समाजाचा माणूस असू दे, तो मातंग असू दे, महार असू दे, मुस्लिम असू दे, राजपूत असू दे, तेली असू दे, अशा प्रत्येक समाजाच्या घटकाच्या प्रतिनिधित्वाला घेऊन आम्ही इथे हा साजरा सण साजरा करत असताना सर्वांना एकात्मतेचा हा आम्ही संदेश दरवर्षी सोलापूरवासियांना देत आहोत.
लोधी समाजाच्या वतीने फार मोठा रंगपंचमीचा उत्सव हा साजरा केला जातो आहे. तर हा जे उत्सव आहे हे बालाजी मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष घनश्यामदादा शिवसिंगवाले, समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले आणि इतर आमचे जे महत्त्वाचे ट्रस्टी आहेत, पंच पर पंच मुरब्बी आणि मंदिराचे ट्रस्टी यांच्या सर्वांच्या नेतृत्वाने हे समाजाच्या वतीने दरवर्षी दीडशे सत्तर ते ऐंशी रंगाच्या गाड्या हे आम्ही समाजाच्या वतीने परंपरेनुसार दीडशे वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. तर यामध्ये समाजामध्ये हा या उत्सवासाठी पूर्णपणे दोन ते तीन दिवसापासून प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते गल्लोगल्लीतून सर्व नागरिक तयारी केलेली असते.
दरम्यान यावेळी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, बालाजी ट्रस्ट अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समिती अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले तसंच लोधी समाजातील सर्व ज्येष्ठ सीताराम लंगडेवाले, अशोक बोकेवाले, राणूसिंग सतारेवाले यांच्यासह विठ्ठल सिंग शिवसिंगवाले, किसन सिंग कजाकवाले, सोबुराम शिवसिंगवाले, अर्जुन सिंग रिसालदार, विजय सिंग कल्लावाले, भरत सिंग मदनावाले, लक्ष्मण चौधरी, मोहन सिंग मौलावाले, सीताराम तुक्कूवाले, कन्हैया सिंग खंडेवाले, राणूसिंग आंबेवाले, सुरेश पंतुवाले, रतन सिंग कैयावाले, सुरेश तुक्कूवाले, किसन सिंग पंतुवाले, उद्धव सिंग उर्फ मन्नू सिंग बाबावाले, विजय फत्तेवाले, विठ्ठल बाडीवाले, बन्सी कैयावाले, रणजित दवेवाले, माजी नगरसेवक भारत बडूरवाले, माजी नगरसेवक रविसिंग कैयावाले, माजी नगरसेविका जुगुनबाई आंबेवाले, समशेर आंबेवाले, राजू जमादार, गणेश बुऱ्हाणपुरे, विठ्ठल फटफटवाले, परशुराम सतारीवाले, रमेश बंबेवाले, रणजित हजारीवाले, अशोक कल्लावाले, लक्ष्मण शिवसिंगवाले, शीतल हजारीवाले, उद्धवसिंग वटवटवाले, सुरेश हजारीवाले, गुलजार शिवसिंगवाले, बाबूलाल फत्तेवाले, देवीसिंग कैयावाले, दशरथ बिरबानवाले, युवराज बाडीवाले, किसन बिजापुरे यांच्यासह लोधी समाजाचे अध्यक्ष, पंचगण आणि लोधी समाज मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व समाजबांधव उपस्थित होते.